नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा, सेजल मोईकरला रौप्य पदक प्राप्त. नुकत्याच 4 ते 7 एप्रिल श्रीनगर, काश्मीर येथे पार पडलेल्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी पॉवरलिफ्टिंग स्पर्धेत इंद्रायणी जिमची व YCM Indrayani महाविद्यालयाची खेळाडू कुमारी सेजल विश्वनाथ मोईकर, सुदवडी मावळ हिने 495 किलो वजन उचलून रौप्य पदक प्राप्त केले. या स्पर्धेसाठी तिला विशेष सहकार्य विजय पाटील व शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री नितीन वसंतराव म्हाळसकर, पार्थ सावंत, ऋषभ ढोरे व इंद्रायणी महाविद्यालय संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री रामदासजी काकडे व कार्यवाह चंद्रकांत शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच या स्पर्धेला येणारा सर्व खर्च महाविद्यालयाचे अध्यक्ष श्री रामदासजी काकडे यांनी केला. या पदकामुळे तिचे सर्वत्रच कौतुक होत आहे.
नमस्कार, मी नितीन वसंत म्हाळसकर, इंद्रायणी जिमचा प्रशिक्षक. सेजलनी नुकत्याच युनिव्हर्सिटीमध्ये पदक प्राप्त केले, पण तिला स्पर्धेला ती ज्यावेळेस तिची निवड झाली, पण ती थोडीशी नाराज होती, कारण मी स्पर्धेला जाऊ शकत नाही तिच्याबरोबर. पण तिला म्हणलं, तू तिथपर्यंत जा, तुला लागेल ती मदत आपण तिथं करू शकतो. त्यानंतर तिने तिची मैत्रीण आणि तिने ती तिथपर्यंत पोहोचल्या आणि तिला आमचेच पिंपरी चिंचवडचे एक विजय पाटील म्हणून आहे, त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. तिने स्क्वॉट या प्रकारात, आम्हाला 100% माहिती आहे की तिला पदक मिळणार आहे. ती स्क्वॉट या प्रकारात एक 202.5 किलो वजन उचललं, तसंच बेंच प्रेस प्रकारात 115 किलो वजन उचललं. तर डेडलिफ्ट प्रकार असतो, असे तीन प्रकार मिळून तिची टोटल केली जाते, त्याला पॉवर लिफ्टिंग म्हणतात. त्या टोटल मिळून मग तिला पदक दिलं. तर पहिल्या मुलीने जे वजन उचललं तिची 540 किलो टोटल झाली. हिने जे उचललं तिचं 495 किलो टोटल झाली आणि जे कांस्य पदक मिळालं तिची 485 किलो टोटल झाली. तर या स्पर्धेला ही इक्यूब स्पर्धा असते. इक्यूब स्पर्धेला खूप खर्च असतो. खर्च म्हणजे एक एक कॉस्ट्युम आमचा साधारण 20-20 हजाराचा कॉस्ट्युम असतो, पट्ट्या असतात आणि त्याचप्रमाणे तिचीही मेहनत आहे. आणि मुळात म्हणजे ती प्युअर व्हेजिटेरियन आहे मेन म्हणजे, कारण लोकांचा असा गैरसमज आहे की व्यायाम करणारे फक्त नॉनव्हेजच खातात, असं काही नाही. पूर्ण व्हेजवाले पण पॉवर लिफ्टिंग करू शकतात, मुली पण. आता त्याच्यानंतर आमची सई शिंदे, हिचं आशियाई स्पर्धेत सब ज्युनियर प्रकार तिचे सिलेक्शन झालेले आहे. तिची 6 ते 12 मे डेहराडून या ठिकाणी आशियाई स्पर्धा होणार आहे. ती शेजारच्याच कांतीलाल शहामध्ये शिकत आहे इयत्ता नववीमध्ये. तसेच आमच्या वाघचौरे मॅडम आहेत, त्या जरी सिनियर जरी असल्या तरी त्या मास्टर टू गटात राष्ट्रीय स्पर्धेत त्यांनी पदक प्राप्त केलेलं आहे. सगळ्याच मुली सध्या अग्रेसर आहेत. त्याचप्रमाणे सेजलचं मी विशेष कौतुक म्हणजे ती सकाळी ला फिटनेस या ठिकाणी जी ट्रेनिंग ट्रेनर म्हणून काम करते. त्यानंतर घरी जाऊन परत संध्याकाळी जिमला येते आणि 9 वाजेपर्यंत असते. मेन म्हणजे मी तिला रोज सांगत असतो की तू 8 वाजेपर्यंत घरी जात जा, कारण तू खूप लांब राहते. तिच्यापेक्षा मला तिची जास्त काळजी असते, कारण ती ऑड साईडला राहते. सुदमुऱ्याला जायचं म्हणजे ते तो एरिया थोडासा आणि हायवे रोडला खूप ट्रॅफिक असते, त्यामुळे मी तिला सांगत असतो. पण ती तिच्या घरच्यांचा माझ्यावरती खूप विश्वास आहे. ते म्हणतात सर तुमच्याकडे आहे, त्यामुळे काही आम्हाला टेन्शन नाही आहे. Thank you. त्याचप्रमाणे आता 20 ते 25 मे दरम्यान तिची राष्ट्रीय स्पर्धेत क्लासिक एस कोल्हापूर या ठिकाणी तिची निवड झालेली आहे.
नमस्कार, माझे नाव सेजल विश्वनाथ मोईकर. मी इंद्रायणी जिम या ठिकाणी छत्रपती पुरस्कार विजेते नितीनजी म्हाळसकर यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करते. नुकत्याच आता श्रीनगर येथे झालेल्या All India University Power Lifting यामध्ये माझं सिलेक्शन झालं होतं. यशवंतराव चव्हाण विद्यापीठ, इंद्रायणी कॉलेज यातर्फे मी माझे खेळ खेळले व मी 76 किलो वजनी गटामध्ये स्क्वॉट या प्रकारात 202.5 किलो, तर बेंच प्रेस या प्रकारात 115 किलो आणि डेड या प्रकारात 177.7 अशी टोटल 495 केली, 95 किलो केली. व तेथील वातावरण आपण आपल्या इथे तापमान कमी असतं व तिथं थंडीमुळे थोडंसं लिफ्टिंग करताना थोडंसं प्रॉब्लेम आला व सर नसल्यामुळे थोडं टेन्शन होतं, पण सरांनी तिथं त्यांच्या ओळखीचा सांगितल्यामुळे मला तिथं काही प्रॉब्लेम आला नाही. त्याच्यामुळे स्पर्धा व्यवस्थितरित्या पार पार पडली. व तसेच मी इंद्रायणी जिमचे व इंद्रायणी महाविद्यालयाचे अध्यक्ष रामदासजी काकडे व इंद्रायणी जिम मधले माझे मित्रमैत्रिणी साक्षी म्हाळसकर, सई शिंदे, संतोषी सुपे व पार्थ सावंत व रिषभ, तसेच इंद्रायणी जिमचे अनेक व आमच्या काकू राजश्री वाघचौरे यांचे सोबतीने मी इथं इंद्रायणी जिम मध्ये प्रॅक्टिस करते व जिम मध्ये त्यांची मदत असते. धन्यवाद.
नमस्कार, मी राजश्री विनायक वाकचौरे. इंद्रायणी जिममध्ये शिवछत्रपती पुरस्कार विजेते नितीनजी म्हाळसकर यांच्या अंडर मी पॉवर लिफ्टिंगचा सराव करते आणि त्यांच्या अंडर अनेक पदकही त्यांच्या सौभाग्याने मला मिळाली. आमच्याच जिमची कुमारी सेजल मोईकर हिने आत्ताच नुकत्याच झालेल्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी स्पर्धेमध्ये पॉवर लिफ्टिंगमध्ये तिने 495 किलो वजन उचलून रौप्य पदक मिळाले. तर यामध्ये खरंच मावळचा तसेच आमच्या जिमला मानाचा शिरपेच तिने खोवला आहे आणि त्याला मी असं माझ्या मते असं म्हणाल की तिचे कष्ट तर जबाबदार आहेतच, पण त्याच्याबरोबर एका प्रत्येक वेळी आपण म्हणतो एकदा एका पुरुषाच्या मागे एखाद्या स्त्रीचा हात असतो, तसं ह्यावेळेस असं म्हणावं लागेल एका स्त्रीच्या पाठीमागे एका भक्कम पुरुषाचा हात म्हणजेच आमचे सर नितीनजी म्हाळसकर आणि आमचा सगळा स्टाफ म्हणूयात किंवा खेळाडू म्हणूयात, त्याची तिला भक्कम लाभलेली साथ हे खूपच तिला सहकार्य झालं आणि अर्थातच तिच्या कष्टामुळे ती इथपर्यंत पोहोचली. तर मी मनापासून तिचे अभिनंदन करते. तसेच सरांचे कष्ट पण त्याबरोबरच तिच्या इतकेच ते मोलाचे आहेत, कारण की त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय हे शक्य नसतं झालं. तर त्या निमित्ताने मी नितीनजी म्हाळसकर यांचेही आभार मानते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.